जिल्हा परिषदेच्या शाळेचे पटसंख्या कमी होत असतानाचे चित्र आपण अनेक ठिकाणी पाहत असतो, पण याला कुठेतरी फाटा देत गोंदिया तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळा खर्रा या शाळेनं गेल्या तीन वर्षापासून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी समर कॅम्प लावण्यात येत आहे. या समर कॅम्पच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना नवीन गोष्टी शिकून शिकण्याच्या छंद जोपासण्याच्या आणि हस्तकलेच्या माध्यमातून स्वतः काही वस्तू तयार करण्याच्या कला या सहा दिवसाच्या समर कॅम्प शिबिरामध्ये शिकवल्या जातात. याचा फायदा या शाळेतील विद्यार्थ्यांना होत असल्याचं चित्र पाहावयास मिळालंय. अनेक जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होत असल्याचं आपल्याला दिसून येतंय. मात्र त्याला कुठेतरी फाटा देण्याचं काम जिल्हा परिषद प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळा खर्रा तालुका गोंदिया या शाळेनं केलं आहे. या शाळेची तीन वर्षापूर्वी पटसंख्या ही ऐंशी होती, परंतु गेल्या तीन वर्षापासून या शाळेत समर कॅम्प लावून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं आणि या शाळेतील विद्यार्थ्यांना नवनवीन उपक्रम करण्याच्या दृष्टीनं शाळेतील मुख्याध्यापक यांनी पुढाकार घेतला. तसंच उन्हाळ्याच्या सुटीत समर कॅम्प घेऊन विद्यार्थ्यांना नवनवीन उपक्रम राबवले, त्याचाच फायदा या शाळेतील विद्यार्थ्यांना होतोय. ऐंशीवर असणारी पटसंख्या आता एकशे साठवर येऊन पोहोचलेली आहे. दरवर्षी या शाळेमध्ये समर कॅम्प घेऊन विद्यार्थ्यांना नवनवीन गोष्टी शिकवण्याचं काम येथील शिक्षक करतात. यामुळेच या परिसरातील विद्यार्थ्यांना या शाळेविषयी गोडी निर्माण होऊन पटसंख्या वाढण्यास कारणीभूत ठरली आहे. या शाळेला विविध नागरिक भेटी देत असतात, तर गोंदियातील सायकलिंग संडे या ग्रुपनं सुद्धा या शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांच्यासह प्रभात फेरी काढत प्रदूषण वाचवा, सायकल चालवा असा संदेश देण्याचं काम यावेळी या ग्रुपनं केलं आहे. या समर कॅम्पमध्ये विद्यार्थ्यांना हस्तकला, चित्रकला, क्राफ्ट, साहसी खेळ यासारखे विविध खेळांचा आनंद या सहा दिवसामध्ये विद्यार्थी घेत असतात. या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी हे कारणीभूत ठरलंय, हे मात्र खरं. त्याचाच आदर्श इतर शाळेनं घ्यावा ही अपेक्षा आता इथले नागरिक व्यक्त करत आहेत.
आमच्या शाळेत आज फॉरमकडून सहा दिवस सहा दिवशीतील श शिबिर सुरुवात झाले आहे आणि आजचा शेवटचा दिवस आणि आम्ही पहिल्या दिवस आणि आम्ही पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत खूप काही गोष्ट शिकलो आहोत. आणि पहिल्या दिवशी आम्ही टिश्यू फ्लावर्स बनवायला शिकलो आणि लट तोरण आणि सेल्फ डिफेन्सचे काही स्टेप्स शिकवले आहेत आम्हाला. आणि काल डान्स डान्स ब डान्सचे स्टेप पण आम्ही शिकलो आहोत. आणि मागील मागील वर्षी आमची शाळा जिल्ह्यातून प्रथम आलेली आहे. शेवटचा दिवस असल्यामुळे गों गोंदिया सायकलिंग संडे आणि यांनी आपल्याला आज भेट दिली आहे आणि आज आपण त्यांच्यासोबत सायकलिंग राईड पण केली आहे आणि गा पर्यावरणा पर्यावरणासाठी आम्ही मॅसेज पण दिले आहे.
आमच्या शाळेत गोंदियावरून काही युवक युवती आले होते आणि आमच्या शाळेत सात सहा दिवसांचे त्यांनी शिबिर केला. त्या शिबिरमध्ये आम्हाला कागदाच्या खूप काही वस्तू बनवायला शिकवल्या, जसा की ते कागदाची फुले, कागदाचे मा मास्क असे खूप काही आम्हाला ब बन बनायला शिकवलं.
शहरातली मुलं क्लास लावतात, आम्ही तसे काय नाही केले. गोंदियातले काही युवक आम्हाला समर कॅम्प शिकवले. स सहा वाजेपर्यंत सहा वाजे ते नऊ वाजेपर्यंत आम्हाला पहिल्या दिवशी तोरण तोरण मास्क, बॅचेस हे बनवणं शिकवले. आणि आज ला शेवटचा दिवस आपल्याला आज गोंदिया सायकलिंग संडेनं भेट दिली आहे. आम्ही त्याच्यासोबत राईड पण केली आहे.
देखिए, जब हमने यहाँ विज़िट किए थे, अलग अलग स्कूलों में हम विज़िट देते रहते हैं, तो हमें लगा कि शहर के बच्चों को तो बहुत सारी चीज़ें बहुत आराम से मिल जाती है, लेकिन जिला परिषद स्कूल के बच्चे जो गांव में पढ़ने भी दूर दूर से आते हैं चल चल के, उनके लिए कुछ किया जाए। तो हमने सोचा कि इन्हें एक समर कैंप दिया जाए जिसमें इनके स्किल को डेवलप किया जाए कि ये स्वयं रोज़गार खुद कर पाए आगे बड़े होकर। तो बहुत सारी चीज़ें हमने इसमें सिखाए, जिसमें आर्ट एंड क्राफ्ट की बहुत सारी चीज़ें थी। डॉक्टर्स टीम ने आके यहाँ पे थोड़ा जागरूकता दी है कि हमारे हमें स्वास्थ्य और दांतों की सफाई और ये सब कैसे करना चाहिए। सेल्फ डिफेंस, जहाँ बच्चों को बहुत ज़रूरी है कि अपनी सुरक्षा कैसे की जाए, उस पर हमने थोड़ा सा एक सेशन करवाए। डांस का हमने सेशन कराए, क्योंकि बहुत सारी चीज़ें हैं जो बच्चों को पहली बार यहाँ मिली है। और यहाँ बच्चों का उत्साह देख के हमें बहुत अच्छा लगा कि इस तरह के कैंप हर गांव में हर जगह होने चाहिए, क्योंकि गोंदिया तहसील में ऐसे बहुत सारे जिला परिषद स्कूल है जहां अब भी बहुत सारे बच्चों को बहुत कम चीज़ें मिल पाती है। तो आ, हमारी रिक्वेस्ट सभी से रहेगी कि हमारे साथ आ, आप सभी जुड़े और इस तरह के कैंप अपने लेवल पे करवाएं। और आज यहाँ साइकिलिंग संडे टीम ने जो गोंदिया से आकर रवि सपाटे सर और उनकी टीम यहाँ पे आके जो साइकिलिंग को लेके अवेयरनेस की है, वो भी बच्चों के लिए बहुत नया अनुभव था।
सर, शहरामध्ये काय असतं, वेगवेगळ्या उन्हाळ्यात सुट्टी लागल्यानंतर वेगवेगळे शिबिर लाग लावले जातात आणि शहरातील विद्यार्थी याचा लाभ घेतात, परंतु आपल्या खेड्यापाडी ग्रामीण क्षेत्रामध्ये असं नसते. आणि म्हणून आमच्या शाळेनं यावर्षी आजच्या तिसरा वर्ष आहे आणि इथं उन्हाळी शिबिर चे आयोजन करून इथं मुलांना आर्ट अँड क्राफ्ट, कागदापासून बनवणाऱ्या वस्तू, सेल्फ डिफेन्सचे धडे, नृत्यांची प्रॅक्टिस आणि अजून वेगवेगळ्या पेपरवर्क आणि आंब्याच्या पानांपासून उपयोगी तोरण बनवणे, मास्क बनवणे, वेगवेगळ्या गोष्टी त्यांना या सहा दिवसामध्ये शिकायला मिळाल्या. हो सर, दोन हजार बावीस तेवीसमध्ये माझी शाळा आदर्श शाळा या अभिनव उपक्रमामध्ये जिल्ह्यातून पहिली आली आणि मागच्या वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये तालुक्यातून पहिली आली. दोन हजार अठरामध्ये माझ्या शाळेची पटसंख्या फक्त ऐंशी होती सर, आणि आता या घडीला माझ्या शाळेची पटसंख्या एकशे साठ झाली. जवळजवळ पाच वर्षात दु दुप्पट पटसंख्या झाली, कारण की आम्ही शाळेला चांगला गुणवत्तापूर्वक उपक्रम देऊन विद्यार्थ्यांना चांगले दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न करत असतो.
N T V news Marathi, Gondia.